ज्याला आपल्याला चांगल्या मार्गाला आणता येतं त्याला निश्चितपणे आणावं. परंतु जर एखादी व्यक्ती चांगल्या मार्गाला येतच नसेल तर त्याच्यासाठी हा उपदेश संत तुकाराम महाराज देतात. कारण काय होतं की जेव्हा आपण एखाद्याच्या मूळ ह्याच्यात परिवर्तन करायला जातो तेव्हा ते मूळ परिवर्तन होताना अवघड जातं. परंतु ईश्वर भक्तीनं, ईश्वराच्या श्रद्धेनं, एका निष्ठेनं केलेलं कार्य हे निश्चितपणे पार पाडल्या जाऊ शकतं. अशक्य देखील शक्य होऊ शकतं. अशा प्रकारे या गोष्टी होतात. फक्त देवावरची श्रद्धा अटूट असली पाहिजे, आपलं पुण्यकर्म चांगलं असलं पाहिजे, कार्य निर्मळ, स्वच्छ आणि प्रामाणिकपणे असलं पाहिजे. इतरांबद्दल त्या कार्यामध्ये किंवा वागण्यामध्ये कधी द्वेष वगैरे होता कामा नये. अशा प्रकारचं जर आपलं वागणं, आपलं संयोजन, नियोजन असेल तर अशक्य देखील वाटणारी गोष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला ईश्वर देव निश्चितपणे मदत करतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून याच विषयी भाष्य करतात. ते सांगतात की अनिता त्या गती हंस कावळे न होती, सांडा सांडा रे मठारे येथे गाठी सवे धुरे, नाके विन मोती उभ्या बाजारे फजिती, हुकुमदाज तुका येथे कोणी फोंदू नका. <coughs> कशा प्रकारे आपण इथं राहिलं पाहिजे आणि कोणकोणत्या गोष्टीचा आपण खरं तर आविर्भाव नाही आणला पाहिजे याविषयी संत तुकाराम महाराज ह्या अभंगामधून आपल्याला स्पष्टपणे जाणीव करून देण्याचा प्रयत्न करत असतात. ते काय सांगतात या अभंगामध्ये की अनिता त्या गती हंस कावळे न होती. एकदा का कावळ्याची गती किंवा हंसाची गती आहे ती त्याच गतीला राहतात. हंसाला कावळा तयार करता येत नाही किंवा कावळ्याला हंस बनवता येत नाही. म्हणजेच तुम्ही त्या प्रमाणात आहेत तसे राहा, परंतु त्या जिथं आहात तिथं चांगलं राहा. जर तुम्ही ज्या जन्मात ज्या रूपात आहात त्या ठिकाणी जर तुम्ही चांगले, प्रसन्न, प्रामाणिक, व्यवस्थित, सत्याला धरून, खऱ्याची कास न सोडता जर तुम्ही राहिलात तर तुमचं निश्चितपणे चांगलं होईल. कारण त्याच वेळेला तुम्हाला सोबतच ईश्वराची भक्ती करावी लागेल, पुण्याचं संचय वाढवावं लागेल. मग मात्र तुम्ही आहे त्या स्थितीमध्ये देखील उत्तम राहू शकता. तुम्हाला त्या स्थितीमधून काढण्याचा कोणालाही हक्क असणार नाही. ईश्वराची भक्ती जर तुमच्यासोबत असेल आणि त्याची साथ जर तुमच्यासोबत असेल तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची भीती देखील बाळगायची गरज नाही, कारण तुम्ही आहे तिथं त्या श्रेष्ठत्वाला जाऊ शकता आणि ही किमया ईश्वर तुम्हाला नक्कीच देईल. ते पुढे काय म्हणतात, सांडा सांडा रे मठारे येथे गाठी सवे धुरे. म्हणजे मठारे लोकांना ते काय म्हणतात की तुम्ही हे सर्व सोडून द्या, कारण इथं गाठीशी जर बघायला गेलं तर काहीच नाही, कारण तुम्ही आणलंही काही नव्हतं सोबत आणि नेणारही काही नाही. रिकाम्या हातानं आला होतात आणि रिकाम्या हातानं जाणार आहात. इथं फक्त तुमच्या हाती काय लागल तर फक्त धूळ लागल. म्हणून तुम्ही इथं एवढं हे करू नका, इथं तुम्ही एवढा अर्वाच्यपणा किंवा उच्छाद मांडू नका. आता ह्या सर्व गोष्टींविषयी ते सांगताना म्हणतात की आपल्याकडे कोणत्याच गोष्टी घेऊन तुम्ही आला नाहीत, फक्त तुम्ही एक गोष्ट सोबत घेऊन जाऊ शकता, ती म्हणजे तुमचं पुण्य. कारण पुण्य ही अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला निरंतर उपयोगाला येईल. या जन्मात, पुढच्या जन्मात, त्याच्यानंतर काय कोणाला माहीत नाही, परंतु पुण्य मात्र तुमच्या पदरीशी असलंच पाहिजे आणि हे पुण्य पदरी पाडून घेता आलं पाहिजे, तरच तुमचं आयुष्य हे धन्य होऊन जाईल. ते पुढे सांगतात की नाके विना मोती उभ्या बाजारे फजिती. म्हणजे एखाद्याला नाकच नाही आहे आणि त्या नाकासाठी जर तो मोती शोधत बसला असेल तर त्या उभ्या बाजारामध्ये त्याला तो मोती भेटणार नाही आणि त्याची फजितीच होईल. म्हणजे काय की नसलेल्या गोष्टीच्या तुम्ही मागं लागू नका, आहे त्या गोष्टीचा स्वीकार करा. त्या गोष्टींमध्ये कसं चांगुलपणा आणता येईल, कसं पुण्य कमवता येईल याचा विचार करा. एखादी गोष्ट चुकत असेल तर ती व्यवस्थित कशी करता येईल याकडे लक्ष द्या. परंतु नसलेल्या, अस्तित्वात नसलेल्या, काही नसलेल्या गोष्टींच्या मागं किंवा न बदलणाऱ्या गोष्टीच्या मागं ती बदलायला जाऊन का त्रास करून घेता आणि का इतरांना देखील त्रास करून देता? त्या गोष्टीमधून जर काही चांगलं घडत असेल तर ती गोष्ट निश्चितपणे स्वीकारा. वाईट घडणार असेल तर समोरच्या व्यक्तीला सावध करून त्याला साथ द्या, त्या गोष्टीमधून बाहेर काढा, त्याला मदत करा. चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही सदैव तत्परता दाखवा असं त्यांना सांगायचं आहे. ते पुन्हा म्हणतात की हुकुमदाज तुका येथे कोणी फोंदू नका. या वाक्यातून ते अशा लोकांना संदेश देऊ इच्छितात की इथं तुम्ही कोण आहात, तुमचं अस्तित्व तरी काय आहे की तुम्ही इथं हुकूम चालवता? तुम्ही एवढे खरेच श्रेष्ठ आणि मोठे झाला आहात का की ह्या ईश्वरानं रचित केलेल्या सृष्टीमध्ये, देवाने निर्माण केलेल्या ह्या सर्व लेकरांमध्ये तुम्ही तुमचा हुकूम चालवता? तुम्ही हुकूम चालवणारे स्वतःला फार श्रेष्ठ समजत असाल तर तुम्ही तसे नाहीत, कारण तुमच्याकडे तेवढं पुण्यसंचय असलं पाहिजे. तुम्ही काही संत नाहीत किंवा देव नाहीत की तुम्ही हुकूम चालवून सर्वांनी ऐकावं. त्यामुळं तुम्ही इथं फोंदूपणा करू नका आणि फोंदू नका म्हणजे माजू नका. तुम्ही इथं व्यवस्थित राहा आणि इतरांना देखील त्याप्रमाणे चांगलं राहण्यास उद्युक्त करा. अशा प्रकारे आपलं जीवन जर असेल तर आपल्याला देखील चांगलं पुण्य मिळू शकतं. जय जय रामकृष्ण हरी.